नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. ट्रायकोडर्मा म्हणजे काय? ट्रायकोडर्मा ज्या शेतकऱ्यांना समजला त्यांच्यासाठी खरं तर हा जिव्हाळ्याचा विषय झालेला आहे. आपल्या माहितीच्या पलीकडे जाऊन ट्रायकोडर्मा किती विशेष आहे, ट्रायकोडर्मा किती वेगळा आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपण जर नोकरदार असाल किंवा कृषी दुकानदार असाल किंवा शेतकरी सुद्धा असाल किंवा विद्यार्थी सुद्धा असाल, आपण हा व्हिडिओ पूर्णपणे बघितला पाहिजे. कारण ट्रायकोडर्मा म्हणजे काय हे आपण पूर्णपणे जाणून घेणार आहोत किंवा ट्रायकोडर्मा किती विशेष आहे हे आपण पूर्णपणे जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, ट्रायकोडर्मा म्हणजे काय? तर ट्रायकोडर्मा अशी एक बुरशी आहे, ती आपली मित्र बुरशी आणि हानिकारक बुरशींची शत्रू बुरशी. ती जमिनीमध्ये राहून डावणी असेल, भुरी असेल, करपा असेल, सड रोग असेल, मर रोग असेल, याला ती जागेवरती नायनाट करण्याचं काम करते. जर ट्रायकोडर्मा या बुरशीच्या स्पर्धेचा जर विचार केला तर ती हानिकारक बुरशीपेक्षा खूप मोठ्या जलद गतीनं ती जमिनीमध्ये वाढत असते. त्यामुळे हानिकारक बुरशीची वाढ होण्यापासून ती शंभर टक्के रोखते. शेतकरी मित्रांनो, ट्रायकोडर्माच्या प्रामुख्याने दोनच जाती या आपल्या परिचयाच्या आहेत. ती म्हणजे ट्रायकोडर्मा हर्जियानम आणि दुसरी म्हणजे ट्रायकोडर्मा व्हिरिडी. शेतकरी मित्रांनो, ट्रायकोडर्मा हे काम कसं करतं तर ते दोन पद्धतीने काम करतं. परजीवी म्हणून सुद्धा काम करतं आणि रासायनिक पद्धतीने सुद्धा काम करतं. परजीवी पद्धतीने ते कसं काम करते याचा जर विचार आपण केला तर आपल्या ट्रायकोडर्मा या बुरशीचे तंतू हे हानिकारक बुरशीच्या तंतूमध्ये प्रवेश करतात आणि तिच्यातला अन्नरस शोषण करून तिला जाग्यावरती नष्ट करण्याचं काम करतात. अशा पद्धतीने परजीवी म्हणून ती काम करते. रासायनिक पद्धतीने ती कसं काम करते तर रासायनिक पद्धतीचा जर विचार आपण केला तर ट्रायकोडर्मा हे अनेक प्रकारचे एन्झाईम्स आणि मेटाबोलाइट्स तयार करते. त्यामुळे होतं काय तर हानिकारक बुरशीच्या पेशी किंवा पेशी भित्तिका या जागेवरती नष्ट करण्याचं काम ट्रायकोडर्मा हे करतं. त्याचं जर उदाहरण द्यायचं जर झालं तर ट्रायकोडर्मा व्हिरिडी हे व्हिरिडिन नावाचं संप्रेरक तयार करते. अशा पद्धतीनं केमिकल पद्धतीने हे ट्रायकोडर्मा काम करतं. त्याचबरोबर ट्रायकोडर्मा एवढंच काम करत नाही तर रोग झाडाची रोगप्रतिकार क्षमता सुद्धा वाढवण्याचं काम ट्रायकोडर्मा हे करतं. ते कशा पद्धतीने तर ट्रायकोडर्मा हे विशिष्ट रसायन तयार करतं, जसे की पॅरोक्सिडेज आणि फिनोलालिन अमोनिलाइज हे झाडांना विशिष्ट संदेश देऊन झाडाची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्याचं काम करतं. एवढंच नाही तर ट्रायकोडर्मा हा मुळ्यांची संख्या किंवा मुळ्या वाढवण्याचं काम सुद्धा करतो. ते कशा पद्धतीनं तर ट्रायकोडर्मा हा वेगवेगळे वाढ सुधारक सुद्धा तयार करतो. त्यामध्ये ऑक्झिन, सायटोकायनिन, जिबरलिन हे घटक तयार करतो. त्यामुळे झाडांच्या मुळ्यांची वाढ करण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी दिसून येतं आणि झाडं ही सशक्त वाढतात. त्यामुळे ट्रायकोडर्माची महत्त्वाची भूमिका पिकामध्ये आहे, मातीमध्ये आहे. ट्रायकोडर्मा कोणत्या रोगांवरती जास्त उपयुक्त याचा जर आपण विचार केला तर जमिनीतून होणारे प्रादुर्भाव किंवा जमिनीतून ज्या हानिकारक बुरशींचा प्रादुर्भाव होतो त्यावरती ट्रायकोडर्मा प्रामुख्याने काम करते. जसे की स्क्लेरोशिया, फ्युजेरियम, पिथियम, रायझोक्टोनिया आणि फायटोप्थेरामर अशा रोगांवरती ट्रायकोडर्मा ही महत्त्वाची भूमिका बजावतो किंवा त्याला जागेवरती नष्ट करण्याचं काम ट्रायकोडर्मा ही बुरशी करते.
ट्रायकोडर्माचा इतर जर आपण उपयोग जर आपल्या जमिनीमध्ये बघितला तर ट्रायकोडर्मा हा काडी कचरा कुजवण्यामध्ये सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावतो. त्याचबरोबर पिकांना लोह आणि मॅग्नीज जास्त प्रमाणात ॲब्झॉर्ब किंवा जास्त प्रमाणात मिळवून देण्याचं काम ट्रायकोडर्मा हा महत्त्वाची भूमिका बजावतो. त्याचबरोबर ट्रायकोडर्मा हा कुठे आपल्या डोळ्यात स्पष्टपणे दिसतो तर कुजलेल्या काडी कचऱ्यावरती आपल्याला दिसतो किंवा शेतामध्ये ज्या कुजलेल्या वस्तू असतात त्याच्यावरती आपल्याला हा दिसतो किंवा चिपाटावर सुद्धा हा दिसून. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ट्रायकोडर्मा ही खूप महत्त्वाची बुरशी आपल्या शेतीसाठी आहे, आपल्या पिकांसाठी. त्यामुळे ट्रायकोडर्मा व्हिरिडी किंवा ट्रायकोडर्मा हर्जियानम असेल यापैकी एका बुरशीचा वापर आपण पिकाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये केला तर जास्त फायदा आपल्याला त्यामध्ये झालेला दिसतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.